स्वामी समर्थ महिमा स्वामी समर्थाचा सादर करत आहेत एक पथनाट्य, बसप्पाचा उद्धार. बसप्पाचा उद्धार. संकल्पना लेखन सनी मर्दाने सर, दिग्दर्शन संजय उर्शेळे सर. पाहूया बसप्पाचा उद्धार. बसप्पाचा उद्धार.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
अहो ऐकलं का मी काय म्हणते ते? घरात 18 विश्व दारिद्र्य, घरात मुलाबाळांना खायला अन्नाचा एकही कण नाही आणि यांचं आपलं चाललंय स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अहो ऐका ना, तुम्ही फिरता त्या वेड्या साधूच्या माग, त्यापेक्षा कामधंदा करा, घरात चार पैका आणा, संसार तरी सुखाचा होईल, आपली लेकर बाळ तरी सुखी होईल.
तू जा बरं इथून, मी इथेच स्वामींच्या सेवेत राहणार आहे.
तुम्हाला काही लेकरा बाळांची चिंता नाही, नुसतं स्वामी समर्थ स्वामी समर्थ. जीव नुसता रडकुंडीला आलाय. चालले मी.
का रे बाबा, दिवसभर इथंच बसून असतोस, बायका पोरांचा विचार येत नाही का तुझ्या डोक्यात?
स्वामी, मला इथेच तुमच्या सेवेत राहायचे आहे. तुमच्या सेवेतच मला माझं सर्व आयुष्य घालवायचं आहे.
तुला सांगितलेलं कळत नाही का? चालता हो इथून.
नाही स्वामी, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही.
हरामखोर, आमच्या सोबत राहायचं तुला. आम्ही जसं रानावानात भटकतो तसं भटकायचंय. चल मग चल.
बाबो, केवढे मोठे साप! स्वामी, स्वामी, मला वाचवा, स्वामी, मला वाचवा. इथे एवढे साप कुठून आले?
अरे घाबरू नकोस, उचल तुला हवंय तेवढे साप.
नाही नाही स्वामी, हे साप मी उचलू कसे?
उचल म्हणतोय ना.
स्वामी, तुम्ही मला हे काय सांगत आहात?
तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे ना, मग उचल ते, तुला हवे तेवढे साप.
जशी आपली आज्ञा.
आज झोळी भरून आणली, देव पावला म्हणायचा. दाखवा दाखवा झोळी मला.
अगं नको, अगं नको, झोळीत नको हात घालू.
काय आणलंय ते बघू तरी द्या. अय्यो बाबा साहेब, हा तर सोन्याचा साप, पण हा साप आला कुठून?
ही सगळी स्वामींचीच लीला. म्हणून स्वामी तुम्ही मला म्हणाले होते हवे तेवढे साप घे. स्वामी, तुम्ही धन्य आहात.
स्वामी, तुम्ही तर आमचे दारिद्र्य दूर केले. खरंच स्वामी, तुमची लीला आगाध आहे.
शंकेचे आणि संशयाचे विचार मनात सापासारखे थैमान घालत असतील तरी गुरु वचनाचा विश्वास महत्वाचा असतो. गुरुवर विश्वास ठेवा, कारण त्या विश्वासात सेवेकरांच्या उदंड यशाचा मंत्र दडलेला आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शिवहरी शंकर नमामि शंकर भवानी शंकर शिवशंकर शंभो.
विश्वाचा विश्राम स्वामी आपल्या सर्वांचा राम. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर दिंडोरी प्रणीत गुरुपीठ पीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादाने 18 विभाग अंतर्गत हे सेवा मार्गाचे कार्य अविरतपणे चालू आहे. तरी ज्याने नाही पाहिली पंढरी त्याने अवश्य पाहावी दिंडोरी. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली या दिंडोरी प्रणीत स्वामी मार्गाच्या अनुषंगाने लोकांचे प्रश्न सोडवले जातात. या मार्गातून हजारो लोक दुःखमुक्त करण्याचे सामर्थ्य दाखवले आहे आणि आणखी लोकांना दुःखमुक्त करण्याचे कार्य आपल्या स्वामी मार्ग करत आहे आणि करत राहणार. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.